हॅलो नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात सगळे? मजेतच असणार. तर आता नेहमीप्रमाणे मॉर्निंग वॉकला आलेलो आहोत आम्ही आणि मस्तपैकी अर्धा तास फिरून झालं, त्याच्यानंतर घरी गेलो. आज पुन्हा भेंडीची भाजी, कारण मुलांना ना भेंडीची भाजी खूप आवडते टिफिनसाठी. आणि केशवची फरमाईश होती मला टिफिनला मोदक बनवशील म्हणे, तर त्याच्यासाठी सकाळी सकाळी कणकेचे मोदक बनवले. आणि त्याच्यानंतर मग सगळं जे क्लिनिंग आहे, झाडझूड वगैरे झाली आणि घरं पुसून घेत आहे आता इकडं. आज कपडे पण मी सकाळी सकाळीच मशीनमध्ये लावून दिले होते. मग झाडणं पुसणं होतं तोपर्यंत कपडे पण धुवून झाले आणि मस्त मग मी ते सुकवायला टाकून दिले लगेच. आता आली इकडं घरामध्ये आणि आज मस्त मसाल्याची डबकवड्यांची भाजी केली होती. आज मम्मींनी सांगितलं होतं मस्त मसाल्याची तिखट अशी डबकवड्यांची भाजी कर म्हणे. म्हटलं ठीक आहे चला आता इकडं हे डबकवडे पाडून घेते मी. आणि ग्रेव्ही नेहमीप्रमाणे सेमच आहे ती आपली, कांदे खोबरे वगैरे भाजून करतो ती. पण जर तुम्हाला वाटलंच तर मग शेअर करेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये केव्हा तरी रेसिपी डबकवड्यांच्या भाजीची. आणि आता मग सगळं क्लिनिंग करून घेतलं, जेवण वगैरे झालेले होते. आता म्हटलं भांडे आवरून घेऊ आणि आज जरा कमी भांडे होते, तर म्हटलं कमी भांडे असले की त्यावेळेला मग मी थोडंसं एक्स्ट्राचं दुसरं काहीतरी करत असते. तर मग मला ह्या कढया कधीच्या दिसत होत्या डोळ्यासमोर की काळ्या झालेल्या आहेत बुवा आता असं म्हणून, पण त्यांना वेळच मिळत नव्हता, कारण मग तुम्ही बघतात की किती धावपळ असते, चालू असतात काही ना काही कामं. आणि आज जरा भांडे पण कमी होते आणि क्लायंट पण दुपारी येणार होते पार्लरमध्ये. मग म्हटलं चला आता कढईंना आपण थोडंसं गोरं बनवून टाकू, काळ्या झाल्या आहेत तर. आणि चला आता मी घेतली आहे इकडे ही भैया पावडर आणि ती आधी टाकून घेतली. आणि जी आपली तारेची घासणी असते ना, तर त्या घासणीने मी घासून घेते आहे. आणि एकदा असं घासून घेतलं आणि मग झालं असं नाही आहे, तिला ना खूप वेळ अशी आपल्याला म्हणजे घासत राहावी लागते. खूप जवळजवळ पंधरा वीस मिनिटं घासली मी. आणि त्याच्यानंतर मग अजून धुतलं, अजून थोडंसं मला काळपट वाटलं, अजून थोडीशी भैया पावडर घेतली आणि अजून मग पुन्हा घासलेलं आहे मी. आणि ही प्रोसेस आपल्याला अशी कंटिन्यू म्हणजे हात असा फिरवत राहावा लागतो, तेव्हा मग ते कुठं तो काळपटपणा जो असतो ना भांड्यावरचा, तर तो कमी होतो आणि मग ती पांढरी होते आपली कढई किंवा मग जे काही आपलं ॲल्युमिनियमचा कुकर असेल, डबा असेल ते.
आणि आता तुम्ही बघू शकताय की किती छान झालेली आहे. तर थोडंफार हे काळपटपणा राहिलेला आहे, तर तो हळूहळू मी काढून टाकेल. आणि हा जो जास्त दिसतोय ना, ही गोल आपली गॅसवर ठेवायच्या ठिकाणी झालेली असते काळपट काळपट, तर ते मी लगेच तुम्हाला म्हणजे करते मी लगेच आणि लगेच दाखवते तुम्हाला पहा. आणि आता पहा तुम्ही, ती जेवढी गोल गोल रिंग आपण घासली होती ना, ती उलट जास्त पांढरी होऊन गेली आता. तर ठीक आहे, आता नेक्स्ट टाईम हळूहळू मी ना एवढी काळी काही होऊ देणार नाही आता. आणि आता थोडंसं लिक्विड घ्यायचं आहे आपल्याला आणि लिक्विडने अजून जी पुन्हा जी थोडी बारीकवाली घासणी असते ना, किंवा मग जी हिरवी असते घासणी आपलीवाली, तर त्या घासणीने आणखीन पुन्हा थोडंसं आपल्याला पाच दहा मिनिटं ही कढई जी ती घासून घ्यायची आहे. आणि आता तुम्हीच बघा दोघांमधला फरक, जी आधी घासण्याच्या आधी कढई कशी होती आणि घासून झाल्यावर कशी झालेली आहे. थोडीशी लेंदी प्रोसेस आहे, म्हणजे आपल्याला जवळजवळ अर्धा तास एक भांडं घासायला लागून जातो, पण मग भांडं पहा तुम्ही एकदम चमकायला लागून जातं. आणि पहा तुम्ही माझ्या चेहऱ्यावरूनच दिसत असेल तुम्हाला की अरे वा मस्त निघाली म्हटलं कढई असं म्हणून. आता एक एक करून अशा सगळ्या कढया मला घासून टाकाव्या लागतात. तर मंडळी, आशा करते आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप छान हेल्पफुल ठरणार आहे, तुम्हाला आवडला असेल आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.